कोल्हापूरमध्ये अजित पवारांना मोठा धक्का बसलाय. एका बड्या महिला नेत्याने राष्ट्रवादीची साथ सोडली आहे. त्यामुळे आगामी निवडणुकांच्या निकालावर याचा परिणाम होण्याची शक्यता दिसते. राष्ट्रवादीच्या महिला नेत्या शीतल फराकटे यांनी शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश केलाय. राष्ट्रवादीतून शिवसेनेत प्रवेश करता शीतल फराकटे यांनी अजित पवारांच्या पक्षावर जोरदार हल्लाबोल केलाय. माझा स्वाभिमान दुखावलेला आहे, मी माघार घेतली असती तर मी तारा राणीची लेक कसली, असं म्हणत शीतल फराकटे यांनी आपल्या पक्षावर हल्लाबोल केलाय. 3 वर्षांपासून अजित पवारांनी मला सांगितलं होतं, शीतल तू कामाला लाग, तुला उमेदवारी मिळणार. आज माझं काय चुकलं की मला उमेदवारी मिळाली नाही, अजित पवारांनी किमान सांगावं, असंही त्या म्हणाल्या.
आदरणीय साहेबांनी मला गेले 2-3 वर्षापूर्वीच सांगितलं होतं की शीतल, तुला मी ही उमेदवारी देणार आहे आणि तू तयारीला लाग. त्या वेळीपासून मी आतापर्यंत सगळ्या माझ्या मतदारसंघात असेल, माझ्या सगळ्या माता भगिनी असतील, या सगळ्यांच्यासाठी काम करण्याचा तळमळीनं प्रयत्न केला. आज सकाळी सुद्धा तुम्हाला पटणार नाही, पण मी एवढं सगळं होऊन सुद्धा आज सकाळपर्यंत मी आदरणीय साहेबांची वाट बघितली की किमान ते काय झालंय माझ्या बाबतीत, नेमकं माझं काय चुकलंय हे तरी ते सांगतील.